स्वयंपाक काय करायचा आहे म्हणजे आईला काय विचारायलास तू? तिला काय विचारायचं त्यात? तुझं तू कर की काय करायचं ते. राणी आहेस तू, राणी, राणीसारखं राहा. तर आज आईच्या लेकीच्या लेकीचा गॅदरिंग आहे.
तुला कनी नाव काढल्याशिवाय आणि काडी टाकल्याशिवाय काही गमत नाही.
तर
तुला काय म्हणायचंय मला सांग. हे सगळं असं विचार करून करून दाढी आणि केस पिकली. जरा सरळ साधा आणि विचार करत जा.
मी काय नाही बोललो.
अह मला माहित आहे तू कसला आहेस ते आणि कसं बोलायला आहेस ते सगळं मला माहित आहे. आणि तुझी आई मी आहे, लक्षात ठेव.
माझं काय. तर आमच्या देवचा फोन आला, देवकीचा, की मामीला, आजीला, हर्षला सगळ्यांना पाठव.
हम्म. हम्म.
आणि मग आमच्या आई साहेब पुस्तक वाचायला बसल्या होत्या. मी म्हटलं आई देऊचा फोन आहे आणि गॅदरिंगला संध्याकाळी तुला यायचं आहे. असं बोलल्या बोलल्या पुस्तक वाचायला सोडून आई इथे येऊन बसल्या.
पुस्तक वाचायला सोडून मी अजिबात उठत नाही. वरचा देव आला तर उठत नाही. सगळं झाल्यावर मग मी बैरम. तुला काय वाटलं?
बरोबर तिचा फोन आल्यावर तुझं झालं वय ते, म्हणजे टायमिंग मॅच झालं.
काय नाही, फोन आलता, तू बोलालतास, बोलून झाल्यावर मग मी इकडं आलो.
तुला ऐकू आलं ना मी काय बोलाल ते?
मी कसं ऐकू? इथं आल्यावर तू बोलालतास, हे करालतास. पुस्तक वाचायला उठून उठत हे करत नाही मी, कधी उठत नाही, लक्षात ठेव.
बरं ते येणार का हा प्रश्न जेव्हा, अगं ऐक तर पूर्ण.
हा, मी जाणारच आहे. तू काय सांगायलास? हा.
ती काय विचारली मला, येणार आहे काय विचार.
हम्म.
मी तुला विचारलो, मग तू काय म्हटलीस, तू कल्याणीकडे बघितलीस.
हम्म.
मग मी तुला काय म्हटलो की बाबा जाणार आहेस का नाही ते सांग. तू तिच्याकडे काय बघालतीस?
असं करून बसली ती. मी म्हटलं हिला एवढं काय टेन्शन आले असं करून बसल्या, म्हणून तिच्याकडे बघाल मी. मी काय त्याला भेट नाही, लक्षात ठेव.
कुणाला?
तुझ्या बायकोला, माझ्या सुनाला.
असं ते का आपल्या कोणाला सांगू नको, मी सांगत नाही तू भीत्यास म्हणून ग बस.
हे चल का रे,
बघितलं आहे मी तुला घाबरत्याला,
काय नाही भेट जा. तू मला सांगायलाय काय संबंध आहे बायचा? काय संबंध आहे सांग की.
वांड आहे ना.
एवढा लोक माझ्या संग असताना मी बायकोला तुझ्या का रे घेऊ?
तरी पण तुझ्या चेहऱ्यावर
नाही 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 नाही, अशी बसली ती. मी म्हटलं एवढा हिला काय टेन्शन आहे, अशी बसली नवऱ्यासमोर काय उगाच काय नवऱ्यासमोर.
नाही, पण तुझ्या चेहऱ्यावरती भीती होती आई. नाही नाही, मी बघितलो बऱ्याचदा तू बोलताना घाबरतीस तिला.
ए तू जा रे. हं. नाही मी घाबरत झालं. हॅलो हॅलो हॅलो.
मी तुला सांगतो तू घाबरू नकोस, राणी आहेस तू, राणीसारखं राहा.
मग तेच मी आता बायकोला म्हटलास करू सगळ्यांनी बरं हात असं ठेवून असतोस की सगळ्याच्या ह्याच्यावर.
तसं नाही आई, प्रेम आहे तुझ्यावर, बायकोवर पण प्रेम आहे, दोघींना खुश ठेवायला पाहिजे.
मग हं होय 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 लगेच होय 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 वा रे वा.
काय आता बघ, सोन्यासारखी बायको मिळाल्या, तिचं कौतुक
हम्म. होय, मग आई काय चांदी आहे वय?
तिचं कौतुक केलं पाहिजे बायकोचं.
मग कर की, तुला कोण नको म्हटलंय?
काय असते आई, बायकोचं कौतुक नवराच करू शकतो. आता तुझं कौतुक तुझं कौतुक पप्पा करतात का नाही?
होय, आणि मग काय दुसरी कोण करत नाही?
करतात का नाही सांग, करतात का नाही?
हम्म. होय, सगळ्यांचंच कर.
मग आम्ही म्हटलो तर चुकालाय तुम्ही म्हणून पप्पांना.
कोण पप्पा? गप की, कशाला बोलतोस?
नाही नाही, चुकून जर मी पप्पांना म्हटलो चुकालाय पप्पा तुम्ही चुकी, पप्पा आता कसं सगळं मान्य करतात, हे तुझ्यामुळे हे सगळं झालं.
हां हां तुझं
हां मग अरे गुणाच आहे बाबा आमचा.
आलं.
या हो पप्पा जरा इकडं या, या की इकडे जरा, असं इकडे या, इकडं इकडं या, आईच्या बाजूला या.
भावाला बघितलं नाही करते असलं पोरगं आहे हे पोरग. मुलगा तर चारशे बीस आहे, चारशे बीस. हं काय बोलतोय ते तर बाजूला बाजूलाच आहेत की काय. शंकर महादेव महादेवानी महादेवानी
मी काय म्हटलो पप्पा, थांब की मध्ये बोलू नकोस, मध्ये मध्ये किटकिट करून करून आमचा बाबा बारीक झाला.
ते व्यायाम करून बारीक झाल्यात, किटकिट करून नाही.
मी काय म्हटलो पप्पा, पप्पा आमचे कायम मान्य करतात की बाबा मी आज जे काय आहे ते अश्विनीमुळं आहे, आईमुळं आहे, बरोबर?
सत्य आहे.
तुम्ही बाजू घेताय की नाही आईची?
हं.
आईची बाजू नाही रे, घ्यायला लागतं.
नाही नाही घेताय का नाही सांगा,
ए घ्यायला लागतं काय?
होय
घ्यायला लागतंय का नाही सांगा.
हं.
होय,
मग समजा मी माझ्या बायकोची बाजू घेतलो, काय चुकलं?
तुझं चुकतंय की.
हां
बोंबलं
आई असताना घ्यायला नसतं रे.
हां बघ.
आई असताना आईची बाजू घ्यायची,
तसं नसते होते.
नाही अब तसं नाही, अहो घ्यायला पाहिजे की.
बायको घ्यायला नसतं रे.
नाही पण मला एवढंच म्हणायचं आहे,
अरे आमच्या आई असताना मी आमच्या बायकोची बाजू घेत नव्हतो, आईची बाजू घेणार.
आईची बाजू घेत नाही, आईची बाजू.
बरोबर, मी याच्यासमोर कधीच घेत नाही तिची बाजू,
हां, माघार घेऊन का उपयोग?
माघार घ्यायला पाहिजे. कोण तर कौतुक करायला नको पप्पा.
समोरच घ्यायचं त्याला. आपण काय त्याला दुखवतच नाही.
नाही कौतुक कोण तर करायला पाहिजे.
तिचं ते करण्याचं भरपूर करतोय मी, तुला माहीत नाही,
हां हो मग हिला
तू असं काय हे घरात असते काय?
तुला माहीत नाही. तिला बोलू घे,
उगाच बोलते.
नाही, पण मी आईला आता स्पष्ट सांगितलं,
काय काय?
तिला बोलू ये बाहेर, विचार किती कौतुक करतोय ते विचार, तुला काय त्रास देतोय मी.
थांब की तू मध्ये बोलू नकोस जरा, जरा जरा पप्पासनी व्यवस्थित सांगतो की समजावून. मी काय सांगितलं माझ्या पप्पा, दोघांना जर घरात राहायचं असेल
हम्म.
हां
तर काम करत राहावं लागणार, दोन टाईम व्यवस्थित खायचं असेल तर काम करत राहावं लागणार,
होय, त्यामुळे व्यायाम होतोय, काम करायला पाहिजे.
हे बघ,
अरे व्यायामामुळं काम करायला लागतं.
हे काय बोलणं बघितलं का मला कळालं ते बघा.
म्हातारपणात सुख घ्यायचं असेल तर दोघांनी काम करत राहायला पाहिजे घरात.
दोघांनी काम करायला म्हणजे तिला जास्त
आणि हेने काय करणार आहे? तुम्ही दोघं काम करत राहिला,
अगं आई, अगं आई, असं असं
त्याला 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 माफ आहे.
याला माप काय?
पप्पांनी आणि असं पप्पांनी मला म्हटलं पाहिजे की तुला मग ते सगळं असं द्यायचं असतं टप्प्याटप्प्यानं.
हम्म सगळ्यात शेवट म्हणतंय झाल्यावर सगळं दणकावय. हं का बस.
तर धनंजय आणि कल्याणी, तुम्हाला दोघांना व्यवस्थित राहायचं असेल तर काम करत राहायला पाहिजे.
हम्म.
माणसांना आपलं नाव मोठं केलं पाहिजे, काम मोठं केलं पाहिजे, त्याच्यातनं बऱ्याच जणांचा उदरनिर्वाह होतो.
हम्म. हम्म.
हे सगळं असं सगळं पप्पांनी मला बोललं पाहिजे.
हम्म.
पप्पांनी काय केलं माहिती आहे काय, माझ्यावर जबाबदारी दिली नाहीत. पप्पा काय करतात, पप्पा व्यवस्थित घर चालवतात.
आता काय जबाबदारी दिली नाही.
अगं चांगलं बोलाले आई, चांगलं बोलाले.
चांगला आल्या बिग बॉसच्या घरात नाही आल्या किल्ली तुझ्या ताब्यात दिल्यात की याला असतोच काय दुकानात किल्ली ताब्यात देऊन जा.
अगं बाई, हे बघितला पप्पा खोताचं रक्त. चांगलं सांगालोय मी, आमच्या वडिलांनी आम्हाला काय कमी पडू दिलं नाही, सगळं केलं, हे सांगालोय. हे तर काय तिसरंच असते.
हे बघा काय माझं बरोबर आहे का नाही?
हिला भांडणं पाहिजे काय, तुम्हाला खरं सांगू काय, हिला भांडणं पाहिजे असतात.
नाही बांधणं नाही, बांधणं नाही. अ ह्या ठीक आहे, चालू काय चाललंय?
आता चालले ना व्यवस्थित सगळं, आता हिला भांडणं पाहिजे.
वय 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 जा की.
हां गप बस, बाबा आमचा काळा पडला तुझ्या टेन्शननं.
गोरा का होतो म्हणजे? हा पप्पा,
मी आल्यापासून सुधारला पप्पा तुमचं, मी आल्या सुधारलं
अगं आमच्या बाबा संग तुझं लग्न झालं, अख्खं खोत परिवार सुधारलं. तू काय सांगायलास बाबा सुधारला म्हणून?
मी सगळी सुधारली रे.
हा आता त्या गावातल्या खोताने
माझं वैशिष्ट्य बघ किती आहे. माझं लग्न झाल्यावर होत की परिवार सुधारला, पवार पवार घरानं सुधार, पवार सुधारलं.
हा खोतांचा परिवार सुधारला हे मान्य कर, खोताचा परिवार सुधारला हे मान्य कर. रांकल लागले खोत आमच्या बाबामुळं.
बोलते
आणि तू?
मी बाबा मी बाबा ट्रॅकवर चाललोय रेल्वेवर, पाठीमागच्या डब्यात मीच आहे, बसलो निवांत.
होय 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 हं हं इंजनला ताप देऊन, इंजनला ताप देऊन पाठीमाग निवांत बसलाय.
कारण काय नाही, इंजिनला इंजिनला ताप बीप काय नाही शाने.
अय ग बस.
ऐक इकडे बघ,
सगळं वडायचं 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 डबं ते पाठीमागचं किती वडायचं.
त्याच्या दंड बघितले, बायसिप बघितलं का पप्पाचा?
हं हं बघ की मग उगाच आहे बायको आहे म्हणून आहे.
पासष्टाव्या वर्षी कसा आहे बघ, हात खाली करतात आता, ते हात दाखवला दंड बघ, बघ, मुद्दाम दोन्ही दंड दाखवला बघ. हे असं आहे.
बॉडी आहे काय?
बॉडी आहे तर म्हणजे कसा आहे फिटनेस, कसा आहे हा वाघ कसा आहे, टायगर आहे बी जिंदा आहे. अजून पप्पांनी सांगितलं पाच वर्ष धनंजय तू फिर.
हा फिर आणि बाबा बसू दे दुकानात.
अगं पप्पा दुकानात बसवायचं कारण तुला सांगतो आज, आज तुला खरं सांगतो आई.
हा जा जा मग फिरा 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 म्हणत नाही काय नाही बचायचं म्हणतो.
बताट साहेब जरा या हो इथं बसा या. माझा विचार तुम्हाला पडतात काय बघा, माझा विचार पडतात काय बघायचं काय. बताट साहेब या, ज्योतिबाचं नाव चांग बोललं.
नाही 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 म्हण.
चांग भलं चांग भलं.
हा या बसा. ऐक ऐक पप्पा तुम्ही आहे का बताट साहेब, मला सांगा ज्या ज्या व्यक्तीनं म्हणजे वय झाल्यानंतर साठ पासष्टी नंतर रिटायरमेंट घेतली आणि घरात बसलं, त्या त्या व्यक्तींचं वय, त्या त्या व्यक्तींचं ताकद कमी होत गेली का नाही?
कमी होत गेली.
आणि जी व्यक्ती शेवटपर्यंत काम करत राहिली, आपल्या व्यवसायात असेल किंवा आपल्या नोकरीत असेल किंवा घरात, हा त्या सगळ्या व्यक्ती आज सुद्धा ठणठणीत होत्या का नाही?
उदाहरण उदाहरण कोण?
होते होते काम करते.
उदाहरण दे रे एखादं.
शेवटपर्यंत ठणठणीत होत्या का नाही?
कोण आहे तसं? तसं उदाहरण.
आज आमचा पप्पा पासष्टाव्या वर्षी ठणठणीत आहे का नाही?
हाय काम करतोय, काम करतोय म्हणून टणटणीत आहे
हा काम करतात म्हणून ठणठणीत आहे. आता मला सांगा, मी जबाबदारी दुकानची अजून घेना व्यवस्थित का घेना?
बाबा, टणटणीत.
उद्या आमचा बाबा रिटायर झाला आणि कुठं फिरायला गेलं पप्पा, मग डोक्यात काय काम नाही, मग काय करणार, मग तासभर इकडं, मग तासभर तिकडं, मग बताट साहेबांकडं, मग बंड्यांकडं, मग उरुणकरांकडं, मग वर्माकडं, मग सारखं फिरायला जावा, इकडं जावा तिकडं जावा, मग सगळं आलं, मग त्याच्या तब्येत हळूहळू काय होतंय, माणूस बुद्धीनं जिथं थकतोय, काय जिथं माणूस बुद्धीनं थांबतोय, विश्रांती घेतोय ना, तिथं माणसाचं वय ॲटोमॅटिक शरीर साथ देणं कमी करतंय.
रिकामा फिरायला. होय होय होय
मग माझं काय चुकलं?
नाही बाबा, आमचं चुकलंय.
बाबा काम करतो तो पण तू काय काम करू नकोस.
हे जे आईला
हा हे जायचं काय काम करू नको.
हा
माझं फिरायचं वय आहे की नाही?
अजून नाही आहे.
होय, एकटं कुठं फिरायचं होय व?
मग मी घेऊन फिरतोय की संघ.
कवा काय कवा माहित आहे का पोरं घेऊन फिरलेलं?
कशाला पोरांना घेऊन फिरू, कविताला घेऊन फिरत नाही.
हा, पोरं चोरता आई बाबा पैशाला फिरतोय, तुला लाज वाटते काय?
आई एक मला एक सांग, एकदा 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 काय एकदा विषय कर एकदा.
काय काय सांगू नको, ग बस, ग बस, उगाच काय बोलू नकोस, उगाच हे करू.
आता आमच्या आईचं उदाहरण घ्या.
हम्म, काय
एक मिनिट मध्ये बोलाय नाही, मी बोलावलं ना, माझ्यासमोर आवाज काढाय नाही कोण,
जा ए, तुझा आवाज कमी कर आमच्यापाशी.
असं तू म्हणायचं का आम्हाला?
हा, तू बोलतोय सारखं.
मी काय म्हणतोय, माझं म्हणणं एवढंच आहे बताट साहेब, आता आमची आई घरात काय काम करते?
बघा त्यांना सांगू नको तू, त्यासनी
अगं काम ना विश्रांती आयुष्य.
मी येतोय तेव्हा ती कामातच असत्या काय,
माहित आहे सगळं. हा,
अहो ऐका तर, अहो ऐका तर, अहो ऐका, ऐक तर, ऐका तर.
उगाच काय तर साठ बसते, उगाच धनंजय काय तर आहे.
ज्या वेळेला तू व्हिडिओ केला त्यावेळेला मी गॅस कट्ट्यावर बसला ते जगाला दिसतोय. तू काय सांगू नकोस, सांगूच नकोस.
ती जगाला कुठं माहित आहे? एक ताट किंवा ते भाजी निवडायला ते आम्ही तुझ्या समोर आणून ठेवतो तेवढ्या पुरतं.
ते बी करावं तुझ्या बायकोनं.
ऐक मी काय म्हणतोय, आम्ही तुला विश्रांती द्यायला, बरोबर आहे?
हा हा, होय होय, द्या की.
म्हणजे बऱ्यापैकी घरातली कामाचा लोड ह्याच्यावरचा कमी केला आहे.
होय लई, होय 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 होय.
ख माझी शपथ घ्या ना, सांग केलाय की नाही?
कशाला शपथ घेऊ?
हा बघितलं सा.
ऐ केला म्हणा बघा, ह्यासनी काय माहित आहे का?
तर हे का केलो आम्ही विश्रांती? ऐका, विश्रांती मिळ थांब की, ए आवाज काढायने माझ्यासमोर.
पोरं शाळेत नाही त्यात कवा जात्यात कवा शिकवणीला जातात. काय बस, तू काय बोलतोस? काय बस, तू काढ नको.
अगं असं तू मला बोलत जा.
हे बघा असं म्हणतोय आणि शेवटला बोलतोय बोलतोय आणि शेवटला येऊ उत्तर देतो.
हा,
हा, होय, लई दिलायस
तर हिला आम्ही विश्रांती देण्यासाठी ह्या गोष्टी हा आहे पूर्ण तर करतो. तर ह्या असं असं केलं.
ते करून देत नाही म्हणतर तू ते याच्यात आहेस तेवढं.
आता मला सांगा, आमच्या आई तब्येत बघा आता कशी झाली, अशी झाली आहे.
बारीक झालं काम करून तुमची आणि तुमच्या पोरांचं टेन्शन घेऊन.
काम करून नाही आमच्या पोरांनी सगळं टेन्शन तुला लेकींचं आहे, सगळं टेन्शन तुला लेकींचं आहे आणि नुसता लेकींच्या नातवांचं आहे.
तुला काय आहे काय, तुला काय आहे काय टेन्शन आहे काय? होय, लिखित काय नाही, लिखित झालं, दिलं सगळं झालं, सगळं झालं.
हां, असं तू म्हणताय नुसतं, दर दोन दिवसाला आहे तिथं.
होय होय, असणारच की, जगात आहे ती रीत, आमच्या घरातच नाही असं.
मग तेच सांगायला की मग हाय मान्य कर ना, सोड ना विषय. काय पाहिजे आपल्याला?
का मान्य का करू का?
आपल्याला कशाला पाहिजे आहे? दिल्या घरी सखी राहा मुली.
होय होय होय, बघू की आता बघू.
काय
हा, तुला बी एक आहे,
हाय
हा हाय, मी काटेकोरपणानं नियम पाळणार.
तुला बी एक आहे.
बघ, आम्ही नसलो तर हाय जगात सगळी
माझी पोरगी दररोज इथे यायला पाहिजे, मी घर जावाईच करून घेणार आहे, तापच नाही डोक्याला.
तेवढं हाय.
आणि मग आता ह्या पुढे आल्याला चालत नाही तुला.
आता ही हा बघा की,
आ मी का म्हटलं चालत नाही म्हणून?
दिल्या घरी सुखीरा म्हटला आता,
दिल्या मग आता तिला ह्याच घरात देणार ना, जावाई इकडे आणणार, मग तो दिल्या घरी सखीरा.
आणि ह्या बघ मग काठी टेकणार तू.
आई माझी काळजीच करू नकोस तू.
हं होय, काळजी करू.
माझा प्लॅन एवढा परफेक्ट आहे. पोरगा आता दहावीला, माझं वय अडतीस आहे आणि लईतली दोन वर्ष मी लईतली चाळीस एक्केचाळीस सांगतो ऐक तुला, चाळीस एक्केचाळीस एक्केचाळीसला पोरग्याला दुकानात घेणार, चार वर्ष पोरग्याला ट्रेन करणार, डायरेक्ट पंचेचाळीसला रिटायर, पोरग्याच्या ताब्यात बोंबलत फिर.
सोडून दे, सोडून दे, तू सोडून दे. किती वर्षात घेणार? ए, किती वर्षात पोरग्याला घेणार?
पंचेचाळीसाव्या वर्षी पोरग दुकानात असेल माझ्या माझ्या पंचेचाळीसाव्या वर्षी.
होय, आणि तू किती तुझ्या वय, मला वाटलं पोरग्याच्या, मला वाटलं पोरग्याच्या, पोरग्याच्या.
तुम्ही केलेल्या चुका मी करणार नाही, मी अडकणार नाही पैसे मिळवण्याच्या नादात. मी मिळवतो पैसे, कसं मिळवायचं तसं मी काय करायचं करतो, तू काळजीच करू नका.
कशाला मिळवायला लागतंय, कशाला मिळवायला लागतंय? चांगलं रांगोळीचा रंग भरत बसलाय चालेल.
बाबाने बाबाने मिळवून ठेवलाय म्हणून झालं.
बघा तेच म्हटलंय, रांगोळी काढले त्याचा रंग भरत बसलाय. मग काय याला कशाला कशाला याय ताप आहे कशाचा?
हे मला पटत नाही बताटे साहेब,
अ पटत नाही.
तुम्हाला पण चांगलं माहीत आहे.
हं
आणि माझ्यासमोर आवाज वाढवतो नकोस. काय नाही, तुला सांगालोय मी, मला सांग म्हणून.
काय काय ह बघितलं का बोलतोय, आवाज वाढवू नको म्हणून. तर बोलते
आ, तर सा
खरं तुम्ही धनंजय जिद्दी आहे हे मान्य करायला पाहिजे.
नाही बा, मी मान्य करत.
हा, काय तर करून दाखवला का त्यांनी?
काय दाखवला?
हा, खरंच काय तर करून दाखवलं. त्याला तुमचा सपोर्ट आहे ते बरोबर आहे.
हे बघा, तसं नाही, हे दाखवला खरं ह्याच्या पाठीमाग सात आईची खंबीर पण आहे, लक्षात ठेव.
हा, तुम्ही आहे की आहे म्हणून सांगितलं की. हा हा, आईचा आशीर्वाद आहे, बायको साथ आहे, पप्पाचा साथ आहे.
हा हा, ते सांगत नाही,
हा बायको साथ हे
सगळ्यांचे सांगत.
होय, आमच्या पप्पाच्या पाठीमागे हिची साथ आहे, पण माझ्या पाठीमागं माझ्या बायकोची,
हा,
हे बघा काय काय कसं हे उत्तर देतोय तेवढं.
माझ्या बायकोची आणि माझ्या आईची साथ आहे. असं आई
हा, ते बघा, पहिला बायकोच नाव घेतोय ते, मागणं मग आईचं नाव घेतोय.
काय दुखलं नाव पहिलं आणि दुसरं काय दुखलं?
का का खरं का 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 खरं का हो का आई
आई आई
अहो आई म्हणजे मीच हो, अहो आई म्हणजे मीच.
महत्वाची काय बायको महत्वाची आहे? हं? तोंडात नुसतं बायको बायको बायको.
आई एक लक्षात घे, तू अभिमानानं सांगायला पाहिजे साक्षात विठ्ठल माझ्या जन्माला आलाय पोटाला म्हणून.
हं. काय होय, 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 लय.
असं वागू नको आई.
तसं नाही, आम्ही तुलाच केलं विठ्ठलवानी हे करून करून करून
आणि बायकोची अप्रुबाई करणारच होते हो.
हा खरं आहे का नाही जरा?
एक आणि एखादं असलं की अप्रुबाई करतेच माणूस.
करू दे की मग आम्ही
हा आता मला कसं एकाला दोन आहेत,
एखाद
ते
आई गं, काय करणार आहे?
मला एकाला दोन असल्यामुळे मला कसं दोन्हीकडे हात ठेवायला लागतो.
एखादं असलं की अप्रुबाई करतेच माणूस. तो स्वच्छ माणूस ना.
हे लई ताप धुतलेल्या तांदळासारखं आहे.
होय. परवा परवाची गोष्ट सांगतो आई तुला.
हं, काय सांगू नको मला, जा.
दवाखान्यात गेलतो दवाखान्यात गेलतो तिथे गेल्यानंतर कळलं, म्हणजे मला मी हसू का रडू हे मला कळालं नाही.
हं.
मी हसू का रडू हे मला कळालं नाही, कारण गोष्ट अशी होती की कविताला दिवस गेल्यात.
हम्म.
आता काय बोलू का? हा
काय कळच ना.
जा आता दुकानला, झालं साडे अव्वा साडे दहा वाजले की रे.
काय सांगायल्यास?
मग
बाबा गेला अजून दुकानला
हे बघा बघ
जातो.
जा काय तर जरा पोटा पाल्याचं बघ जा.
काय मला शेवटी पोटापाण्यात मला बघा टेन्शन नाही आहे,
हो, नाहीच आहे की.
त्याला काळजी आईची आहे हो.
मला आईची काळजी.
हो तर अगं bye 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 bye.
मी तुम्हाला सांगतो, जर म्हणजे मला जर घर माझ्या ताब्यात दिलं नाही तर
होय,
हम्म.
माझं अख्खं घर म्हणजे चार हजार आठशे स्क्वेअर फूट बांधकाम एरिया येऊ सगळं आईला पुसायला लावणार,
हम्म. पुसायला लावणार का
पुसायला लावणार
का रे?
तब्येतीसाठी?
व्यायामासाठी,
आणि माझं म्हणायचं सोडून द्या अजून,
व्यायाम तब्येतीसाठी.
व्यायाम नाही नाही व्यायामसाठी.
माझं म्हणायचं
हम्म.
आणि चार बायका लावीन जेवण करायला, धुण्याला, भांड्याला, पण हे काम आईनं करायचं. बाहेरचं सगळं लुटून आईनं काढायचं, सगळं पुसून आईनं घ्यायचं. याचं कारण काय?
हेतू काय? हेतू काय?
व्यायाम.
व्यायाम, शारीरिक जे एनर्जी म्हणतो ना आपण,
व्यायाम व्यायाम.
हम्म.
ती आली पाहिजे.
मग ते तू केलं असतं, हे वाढलं नसतं ना पोट.
मला काय, मला अजून पडले पुढं आयुष्य काय आता तुमचं पप्पांचं कसं झालंय, आता तुम्ही साठ पासष्टीला टेकला सा, तुमच्याकडे आता राहायला वेळ कमी
होय होय होय. आता तर म्हटलंस की रे वय कमी दिसते म्हणा, आता कुठं झालं?
कमी दिसतंय ग, पण शेवटी कसा पप्पा तर मेंटेन करतात, पप्पा मेंटेन करतात, पण तुला गरज आहे मेंटेन करायची, तुला गरज आहे व्यायाम करायची आई, तुला गरज आहे चालण्याची, तुला गरज आहे तुझी चरबी कमी करायची.
होय, चालण्याची गरज आहे.
गर नाही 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 मी सांगतो, मी प्रामाणिकपणानं तुला घरात म्हणजे तू इथनं ही तुम्हाला सांगतो बताटे साहेब, उठली की ह्या सोफ्यावर बसत्या आणि हिथनं उठली की त्या गाडीत सीटवर बसत्या.
तू तर घरात मला बसविला तिथं आणि चालण्याची गरज मी करतोय माणसा रे पागला, ह्यो तर घरातच नसतोय, याचा पत्ताच नसतोय घरात. होय बघा काय
नशीब म्हणतोय आम्ही ह्या सोफ्यापासून त्या गाडीपर्यंत चालत जात्या.
आता हे गॅसवर कुकर लावून गेल्यात, आत गेल्यात, मला उठून बंद करा पाहिजे का ना?
उठ बघू, उठ.
कशाला बोलतोस रे, जा उगाच हे करत बसतोय, जा साडे दहा वाजले.
आता हे तर मी सांगतो तुम्हाला बताटे साहेब, माझ्या बायकोनं का नाही, माझ्या बायकोनं मुद्दाम गॅस चालू ठेवून आत गेल्या, त्या निमित्तानं माझी आई उठत्या.
होय, तुझ्या आईचा व्यायाम होतो.
हा, व्यायाम काय माझा विचार, माझा विचार चुकतात काय बताटे साहेब?
बायको हुशार आहे.
नाही, माझा विचार चुकतात काय सांगा? चांगला आहे की नाही विचार? कळलं पाहिजे हो. काय मी आत्ता बसलोय, कोणीकडे तोंड आहे माझं सांगा?
आणि
आत्ता माझं तोंड कोणीकडे आहे सांगा?
तुला घरात
ही दिशा कुठली?
दक्षिण.
कोण बसतंय दक्षिणेला तोंड करून?
ए ज्योतिबा चांग मला.
साक्षात ज्योतिबा आणि पंचमुखी हनुमान, हनुमान दक्षिणेला तोंड करून असं माझ्या तोंडातनं करत श्रीकृष्ण बोलतो, लक्षात ठेव. हा, मी जे बोलावले ते लक्षात ठेव, तुला आयुष्यात उपयोगी पडल. आणि माझ्यासमोर काय नाही नाही तुला सांगालोय, माझ्यासमोर डोळं आणि बोट खाली काय असं तू मला म्हणत जा.
तू आवाज कमी करायचा, तू आवाज कमी करायचा. होय का का? हम्म, बोंबलते लागला.
<laughs>